लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुसद विधानसभा एक्क्याऐंशीमध्ये महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट इंद्रनील नाईक यांचा आज झालेल्या मतमोजणीमध्ये तब्बल एक लाख अठ्ठावीस हजार सातशे तीन मिळाल्याने त्यांचा एक्क्याण्णव हजार आठशे बत्तीस इतक्या रेकॉर्ड मतांनी विजय झाला. विजयाचे संकेत मिळताच महायुतीच्या कार्यकर्त्या व समर्थकांनी नाईक बंगला व मुखरे चौक येथे एकच गर्दी केली होती. फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. तसेच वसंतराव नाईक चौक येथे डीजेच्या तालावर कार्यकर्त्यांनी इंद्रनील नाईक यांच्या विजयाचा आनंद व्यक्त करत विक्रमी गर्दीचा उच्चांक केला. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल आज सकाळी सात वाजतापासून सुरुवात झाली. पुसद तहसील कार्यालय शेजारील यशवंत स्टेडियम येथील बचत भवन येथे पुसद विधानसभेच्या निकालासाठी मतमोजणीला सुरुवात झाली. सुरुवातीच्या फेरीपासूनच इंद्रनील नाईक यांनी जवळपास सात हजार मतांची आघाडी घेतली होती. प्रत्येक फेरीला आघाडी घेत त्यांनी एकूण झालेल्या मतापैकी एक लाख अठ्ठावीस हजार सातशे तीन इतके विक्रमी मते घेऊन त्यांनी प्रतिस्पर्धी यांच्यावर एक्क्याण्णव हजार आठशे बत्तीस इतक्या रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजय नोंदवला आहे. त्यांना उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांनी विजय झाल्याचे प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित आमदार इंद्रनील नाईक, विधान परिषदेचे माजी आमदार ॲडव्होकेट निलय नाईक, उमाकांत पापिनवार, मोहिनीताई नाईक इत्यादींची उपस्थिती होती. मतमोजणीसाठी संपूर्ण परिसरामध्ये पोलीस प्रशासनाने पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवला होता. या सर्व परिस्थितीवर पोलीस उपविभागीय अधिकारी हर्षवर्धन बीजे, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बेसरकर हे लक्ष ठेवून बसले होते.
आ, स्टार प्रचारक आमचे पूर्ण मतदारसंघ होता. पूर्ण मतदारसंघाचे लोकांनी, सगळी ला- आमदार साहेबांची लाडकी बहीण, सगळे भावाने, सगळे पितृतुल्य लोकांनी खूप मेहनत केलेली आहे. याच्यामध्ये स्टार प्रचारक आमच्या पूर्ण मतदारसंघ आहे. आणि सगळ्यापेक्षा मोठी गोष्ट, आमच्या पूर्वजांचे आशीर्वाद, मनोभावांचे आशीर्वाद हे खूप महत्त्वाचे आहे आमच्यासाठी आणि लोकांच्या आशीर्वादामुळे आम्ही जे निवडून आले त्यांच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. महायुतीच्या सगळेच घटकांचा मी खूप धन्यवाद म्हणते. महायुतीच्या सगळेच घटकांनी खूप मेहनत केली याच्यामागे.
आणि भाभी, तुम्ही पाच वर्ष जे लोकांच्या सुखदुःखात सामील झाले, त्याचा देखील इथे इम्पॅक्ट पडलेला आहे. आणि लाडकी बहिणीबद्दल तुमचं मत काय?
लाडकी बहीण योजना खरंच ते भावासाठी खूप नशिबात निघली आणि लाडकी बहीणची जसं काळजी घेतली तशीच लाडकी बहीण भावाची काळजी घेतलेली आहे. आणि दुःखामध्ये दुःखामध्ये जाणं हे आमच्या नाईक परिवारांच्या संस्कारामध्ये आहे, ते आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही नेहमी करणार, हे आमचे संस्कार आहे.
लोकांना सुद्धा मध्ये लोक आमच्यासाठी आहे, आम्ही त्यांच्यासाठी.
तर अशाच प्रकारे नेहमी सगळ्यांच्या सुखदुःखात राहावं.
आभार व्यक्त करतो, त्यांचे सर्व नेत्यांचे इथे आभार व्यक्त करतो की त्यांच्या सहकार्याशिवाय एवढी मोठी लीड ही शक्य नव्हती. सर्वांचे मी सन्माननीय मुखरे साहेबांचं, सन्माननीय निलय नाईक साहेबांचं, सन्माननीय उमाभाऊ, सन्माननीय विनोद काका आणि सर्व घटक पक्षांचे इथे आभार व्यक्त करतो की आपण सर्व माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे होता म्हणून मला एवढी मोठे मताधिक्य इथून मिळालेलं आहे. तर सर्वांचं महायुतीचं आणि महायुतीच्या सरकारने जे निर्णय घेतलेले, लाडक्या बहिणीसारखे निर्णय घेतलेले, म्हणून सर्व लाडक्या बहिणींचा विजय आहे असं म्हणून आपण समोर जाऊ.
विजय आणि नाईक परिवारावर जो प्रेम आहे अटूट आहे हे आज जनतेने दाखवून दिलेलं आहे. आणि हा विजय खरोखर म्हणजे महायुतीचा असेल, पण महायुतीपेक्षाही मोठं म्हणजे न सन्मान्य मनोहर भाऊ यांच्यावरचा जो प्रेम आहे जनतेचं, ते त्यांनी आज दाखवून दिलं आहे की हे कायम प्रेम आहे त्यांचं.
आणि दादा, लाडकी बहीण योजना, मी महिला पत्रकार असल्यामुळे तो प्रश्न विचारते, तिचा किती तुम्हाला फायदा झाला?
लाडकी बहीणचं शंभर टक्के माझं मत आहे की शंभर टक्के महाराष्ट्राची सत्ता येते आहे आणि जे दिग्गजांचा पराभव होतोय विरोधी पक्षातले, त्याला एकमेव माझं मत आहे की लाडकी बहीण, लाडकी बहिणींचा सर्व आमच्या लाडक्या भावांवरचा जो प्रेम आहे महायुतीवरचं, हा इथे दिसून येतो.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.